रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू अलिबाग मध्ये शेतकरी कामगार पक्षाचा भव्य संवाद मिळावा शेखाब सरचिटणीस भाई जयंत पाटील यांचे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणुका पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणी सुरू शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी विधान परिषद आमदार जयंत पाटील त्यांच्या नेतृत्वात आज अलिबाग मधील पी एन पी मैदानात शेतकरी कामगार पक्षाच्या संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी कार्यकर्त्यांना जयंत पाटील यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन केलं यावेळी रायगड जिल्ह्याच्या राज्य महिला आघाडी प्रमुख मानसी म्हात्रे माजी आमदार बाळाराम पाटील रायगड जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील जिल्हा चिटणीस सुरेश खैरे अतुल म्हात्रे यासह अन्य मान्यवर उपस्थित होते या मार्गदर्शन संवाद मेळाव्यात जयंत पाटील यांनी शेकाप सोडून गेलेल्यांना खडे बोल सुनावले विरोधकांचा खरपसून समाचार घेत त्यांच्यावर टीकास्त्र सोडले यावेळी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारल्याचं पाहायला मिळाले धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड कार्यकर्त्यांमध्ये जान फुकण्याचं काम पुन्हा एकदा केलं जाते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांना त्याचा कसा फायदा होईल आलेला मला स्थानिक स्वराज्य संस्थांपेक्षा पक्ष संघटना मजबूत नवीन तरुणांना जो विचार या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर वर्ष आणि पंच्याहत्तर वर्षापूर्वी माझ्या आजोबांनी या जिल्ह्यामध्ये जो शेतकऱ्यांसाठी उळ कायदा अंमलबजावणी करण्यासाठी जो लढा दिला त्याची आठवण प्रत्येक शेतकरी कामगार पक्षात तरुण कार्यकर्त्यांनी ठेवली पाहिजे ही खरी माझी मनिषा आहे निवडणुका येतील सत्ता अनेक वेळा आम्ही घेतल्या गेल्या परंतु तरुणांना या ठिकाणी शिकवण्याची वेळ आहे आज जी पक्षामध्ये थोडीशी पडझड झाली त्याच्यामुळे वैचारिकदृष्ट्या कार्यकर्ते तयार होत नाहीत तोपर्यंत पक्ष चांगल्या प्रकारे काम करू शकत नाही आणि ते काम आम्ही या चार दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये केलं सगळ्या तालुक्यात गेलो सर्व पूर्ण टीम घेऊन लहानपण करून आम्ही साठ सत्तर कार्यकर्ते जिल्ह्यामध्ये फिरलो तुम्ही काही ठिकाणी आम्हाला भेटलात सुद्धा पत्रकार म्हणून मला वाटतं की असं काम केलं आमची पक्ष केडर पार्टी आहे आमची आणि त्या दृष्टिकोनातून ती पुन्हा घडली पाहिजे वाढली पाहिजे याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे भाई विधानसभेच्या निवडणुकीला आपण महाविकास आघाडीसोबत होतात मात्र पाहिलं गेलं तर तीन जागी महाविकास आघाडीचे उमेदवार उभे करण्यात आले आहेत आता जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत काय शिका पक्षाची भूमिका असणार आहे आम्ही महाविकास आघाडी बरोबरच आहोत त्या त्याच्यामध्ये सुधारणा होईल अशी माझी अपेक्षा आहे इंडिया आघाडीचे नेते माननीय शरद पवार साहेब यांच्याबरोबर आमची चर्चा झाली आणि याच्यावर चर्चा सुरू आहे मला वाटतं याच्यामध्ये सुधारणा होईल त्याची काय परिस्थिती झाली कळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काही प्रश्न नाही पण निवडणुका कधी होतील हे आम्हाला माहिती नाही निवडणुका होतील की नाही हे पण माहिती नाही पण स्थानिक स्वराज्याच्या स न होता गेली सात आठ वर्षं मुंबई महापालिका असेल पनवेल महापालिका असेल किंवा जिल्हा परिषद असतील तर एक माणूस या ठिकाणी किंवा एक व्यक्ती हा कारभार करतो ही काय लोकशाही नाही लोकशाहीची ही थट्टा आणि शोकांती काय असं मला वाटतं विधान परिषदेचे जे निवडणूक होती विधानसभेचे जे निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष नेत्यांनी तुमची माफी मागितली असं म्हटलं आहे आपण काय नेमकं का आहे माफी नाही मागितली चर्चा करताना त्यांनी दुःख व्यक्त केलं माफी बिफी मा एवढं काय माझी माफी मागायला मी छोटा माणूस आहे परंतु त्यांना कळली चूक आणि त्या पद्धती झाली नाही ती तिकडे इथं रायगडमध्येच झाली नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ती झालेली आहे आणि त्याची चर्चा होते आहे आता शेतकरी कामगार पक्ष मुळातच कायम संघर्ष करत नाही ना। शेतकऱ्यांसाठी आता रायगडमध्ये काही वेगवेगळे वेग प्रकल्प येत आहेत शेतकरी काय पुरशी आता आमची मागणी एक आहे की या ठिकाणी आम्ही भाव वाढवायला मागत होतो आता आम्हाला भागीदार करा म्हणून आम्ही मागतोय आमच्या जमिनीची जी किंमत आहे त्याची भागीदारी करा आज आमच्या परवेलमध्ये तीस हजार रुपयात घेतली सत्तावीस हजार रुपयात घेतली जागा परवा पर आमचे अतुल मात्रे कालच त्यांनी सांगितलं तीनशे कोटी रुपयाला विकली हे सगळी आकडेवारी आम्ही आणणार आहोत ही आकडेवारी आम्हाला आता पार्टनर व्हायचं आहे तुम्हाला इथे शाळा बांधायची आहे तुम्हाला इथे कॉलेज काढायचं आहे हॉस्पिटल बांधायचं आहे बिल्डिंग करायची आहे तुम्ही सांगायचं व्हॅल्युएशन करा आणि आमच्या जमिनीची किंमत ठरवा आणि त्याप्रमाणे आम्ही करायला मागतोय हा लढा आहे आणि दुसरी मागणी आमची राहणार आहे जी गेली चार पाच वर्ष मी करतोय जी जमिनीचा मूळ मालक होता त्या मूळ मालकाला आता त्यांनी विकत घेतली जागा म्हणून त्याचं व्हॅल्युएशन आलं आणि त्याला जर नुकसान भरपाई मिळाले त्याचा चाळीस टक्के हिस्सा आम्हाला पुन्हा मिळाला पाहिजे म्हणजे दोन हजार दोन लाखाने त्यांनी जागा घेतली ती जागा आता दोन कोटीला गेली त्यातला आम्हाला चाळीस टक्के हिस्सा मिळाला पाहिजे ही मागणी शेका पक्ष करतोय मला वाटतं की पण आजची ही बैठक नाही आहे तुम्ही प्रश्न विचारलात मी उत्तर दिलेलं आहे याचं व्यापक मी तुम्हाला उत्तर देईन आणि कशासाठी याची आकडेवारी घेऊन सांगेन आज आम्ही कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधायला आलो तो संवाद करून त्यांचं मत घेणार आहोत आठ दहा दिवसात पक्ष संघटनेमध्ये बदल कसा पाहिजे हे या संवाद मी आम्ही सांगत आलो ती चर्चा करतील आणि त्याप्रमाणे आम्ही त्याची अंमलबजावणी करेल तुम्हाला वेगळं चित्र दिसेल शे, शेका पक्ष हा वेगळा आहे शेका पक्षाने या जिल्ह्यामध्ये जे काम केलं आज गरीब माणूस हजारो लोक हे दोन दिवसात सांगून इथे आमच्याकडे येतात मी अत्यंत आनंदी आहे मी आत्ता तरी मला बोलता पण येत नाही एवढं मी भाषण केली ती बोललो या चार पाच दिवसामध्ये मला वाटतं तुम्ही पण चांगलं सहकार्य केलं असं सहकार्य ठेवा काही काळजी नका तुम्हाला पण असं मला असं वाटतं शेतकरी <laughs> <करी कांगोर>, पक्षा। <laughs> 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 कामगार पक्षाने कायमच खूप काम केलं आहे तळागाळातल्या लोकांपर्यंत पण कधी कधी आम्ही संवाद साधण्यात कमी पडतो आणि प्रसिद्धीपासून आम्ही दूर राहतो आज तुम्हा सगळ्यांना आमंत्रित करण्याचं कारण पण ते आहात तुम्ही माध्यमात आमचे लोकांपर्यंत पोचायचा कारण की जे आम्ही प्रश्न मांडतोय हे अतिशय जिवाळ्याचे आहेत युवकांच्या जिवाळ्याचे आहेत कारण की सगळ्यात मोठा प्रश्न आम्ही मांडतोय तो भू भु, भूमिपुत्रांच्या रोजगाराचा जमिनीला रास भाव मिळण्याचा तर हे अतिशय लोकांच्या जिवाळ्याचे प्रश्न आहेत आणि बाकी सगळे स्थानिक माणसाचं संरक्षण शेकापक्ष करतो आहे आणि हे युवकांना कळलं पाहिजे प्रसारमाध्यमांच्या माध्यमातनं महिलांना कळलं पाहिजे आणि मला असं वाटतं की रियल इशू जे इशूज आहेत म्हणजे इवन हे नॅशनल लेवलला आहे स्टेट लेवलला आहे रिअल इशूजबद्दल बोललंच जात नाही मीडियावरसुद्धा आणि नको त्या भलत्या चर्चा होत राहतात आणि जे खरे विषय आहेत कांद्याचा भाव काय बटाट्याचा भाव काय ह्याच्याबद्दल जा बोललंच जात नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला त्रास आहेत आणि ते ती ती प्रश्न खऱ्या अर्थाने शेका पक्ष उचलणार महिला संघटना बलाटी करण्यासाठी या ठिकाणी महिलांना महिलांना माध्यमातून देखील संघटित करण्याचं काम होत आहे आणि भविष्याच्या काळामध्ये शेका पक्ष संघटना मजबूतीसाठी पन्नास टक्के महिलांना संधी दिली जाणार आहे पद दिली जाणार आहेत कशा पद्धतीने पक्ष वाढेल खरं संघर्षाची पार्श्वभूमी असलेला शेतकरी कामगार पक्ष या जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात काट टाकतोय आमच्या नेतृत्वाने आता ठरवलेलं आहे की पक्ष संघटन हे संवादातून व्हायला पाहिजे ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये अनेक विकासाचे मुद्दे या रायगडसाठी येऊन ठेपलेले आहेत त्याच्यामध्ये महिलांची एक निर्णायक भूमिका असणार आहे आणि शेका पक्षाच्या पुरोगामी विचारातून इथली महिला कार्यकर्ती आता संघटनामध्ये संघटनेमध्ये ॲक्टिव्ह होणार आहे आणि त्याच्याकरताच या संवाद मेळाव्यातून मी अनेक ठिकाणी आमच्या महिला भगिनींना या संघटनामध्ये येऊन आपली पक्षाची ताकद वाढवा असं आवाहन मी त्या निमित्तानं केलेलं आहे सुरक्षिततेचा मग मुद्दा जो आहे त्याच्यावर आपण लक्ष देणार आहे कारण की आज महिला सुरक्षित नाही आहेत खरं तर या समाजामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न कोणाचे असतील तर ते महिलांचे आहेत महिला सुरक्षितता हा एकच प्रश्न नाही बेरोजगारीचा प्रश्न आहे सर्वसामान्य स्त्रीला तिचं घर कसं चालवायचं हा प्रश्न आहे ज्याच्यामध्ये सर्व समावेशकता आहे मग ते किराणा मालाचे किंवा गॅसचे भाव असू देत मुलांची नोकरी असू दे नवऱ्याची नोकरी टिकली पाहिजे मुलांच्या शाळेमधील ॲडमिशन असेल किंवा बेरोजगार मुलाचा प्रश्न असेल तर सर्वात जास्त प्रश्न या समाजात कोणाचे असतील तर मला असं वाटतं ते महिला महिलांचे आहेत आणि शासन ज्या काही योजना महिलांपर्यंत आणण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न करतो त्या प्रत्यक्षात महिलांपर्यंत पोचत नाहीत ज्या पंधराशे रुपयाचं भांडवण केलं जातं ते आता पंधराशे रुपये पुन्हा सरकारच्या खात्यात देण्याची जेव्हा त्या महिलेवर वेळ आलेली आहे तेव्हा ती महिला काय स्थितीत आहे हे बघणं आता गरजेचं झालेलं आहे आणि त्याकरता शेका पक्षाची महिला ताकद वेगळ्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काम करेल आणि त्याकरताच आम्ही हे संघटन आता नव्याने सुरू केलेलं आहे असं मला वाटतं प्रत्येक तालुक्याच्या मेळाव्यामध्ये आपण महिलांना सहचिटणीस पद द्यावं अशी मागणी पक्षाकडे केली मुख्य बॉडीमध्ये महिला मी आत्ताच आपल्याला सांगितलं की शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचारांचा पक्ष आहे फुले शाहू आंबेडकर सावित्रीबाईंच्या विचारांवर चालणारा हा पक्ष आहे आणि अशा वेळेला जर महिलामध्ये पक्षामध्ये महिलांची जर सक्षम ताकद निर्माण व्हायला मागते पक्ष संघटनांमध्ये महिला आपसुकच आणि स्वतःहून जर पक्षामध्ये येत असतील तर ती माझी मागणी मला वाटतं रास्त आहे की चिटणीस मंडळातून जे काही निर्णय पक्षाच्या हिताच्या होतात आणि समाजाच्या हिताचे होतात त्यामध्ये जर महिलांचे काही विचार पक्ष संघटनांनी जर स्वीकारले तर निश्चितपणे पक्षाला ती ताकदच मिळणार आहे असं मला वाटतं आणि